धारूरच्या घाटामध्ये आता एवढ्यामध्ये आपण बघता एक भीषण अपघात झाल्याचं चित्र आहे. खरं तर हा रस्ता सुरक्षिततेसाठी आपण पाहू शकतो, धारूरच्या घाटामध्ये हा अपघात झाला आहे. खरं तर आपण पाहू शकतो धारूरचा हा घाट आहे. खरं तर खामगाव पंढरपूर या मार्गावर हा घाट एवढाच आता अपुरा रस्ता राहिलेला आहे आणि नेहमीच वाहतुकीसाठी समस्या बनणारा रस्ता आहे. अपघात इतका गंभीर आहे. खरं तर बघितलं आपण तर या ठिकाणी ट्रक कोणत्या बाजूला गेलेला आहे आणि त्याचे टायरसुद्धा या बाजूला आहेत. खरं तर हा रस्ता दुरुस्त होणं खूप गरजेचं आहे. अनेक दिवसापासून या भागातील नागरिकांची मागणी आहे की हा रस्ता रुंदीकरण करून व्यवस्थित करावा. याचं काम बी चालू आहे असं सांगितलं जातं. आपण बघू शकता या ट्रकची चाकं अशी या ठिकाणी पडलेली आहेत आणि ट्रक चक्क या बाजूनं वर गेलेला आहे. खरं तर तो जर खाली आणखीन आला असता पुढच्या बाजूला तर तो ट्रक जर खाली पडला असता तर खाली वाहनं होती, आणखीनच गंभीर समस्या याची झाली आहे. तर एकूणच अशा प्रकारे आपण बघू शकतो या ठिकाणी. तुम्ही होतात का? काय कसं झालं सर?
नाही नाही, ते आम्ही नव्हतो तिथं. आता तुमच्या पुढे तुम्ही तिथं हॉटेलवर नव्हता का?
बरं बरं, कोण होतं?
अहो ते वरी गेलं म्हणून जमलं.
हां
ते जर समजा इकडे आलं असतं दहा पाच गाड्या घातल्या असत्या त्यानं.
हां, ते वरून असं जर पडलं खाली बी असतं तरी गंभीर होतं.
मग हा मग इकडून गेल्या असतील सगळ्या दहा पाच गाड्या घातल्या असत्या त्यानं.
हो ना.
हा.
तुमच्या यायला ते ते दवाखान्यात केलं ना तुमचं? जाऊ का पुढे मी?
हा घाट नेहमीच समस्या निर्माण करतोय. अनेक दिवसापासून या घाटाला आपण बघू शकता जवळजवळ अर्धा तासापासून ही वाहतूक ठप्प झालेली होती. खरं तर एका व्यक्तीचा पाय तुटल्याचं सांगितलं जातंय पूर्ण एकूण, आणि अनेक वेळा या रस्त्याची
माजलगावच्या पाय मोडलाय त्यांचा.
खरं तर जीवितहानी झालेली नाही, मात्र एकाच्या पायाला अतिशय गंभीर दुखापत आहे तर दुसराही व्यक्ती जखमी आहे. दुचाकी धारकाला या ट्रकनं अशा प्रकारची धडक देऊन हा ट्रक चक्क या बाजूनं म्हणजे सरळ या बाजूने येऊन हा ट्रक पुढं आपण बघू शकता असा हा बाजूला या ठिकाणी गेला आहे.
जायलो या.
या ठिकाणी हा अपघात झाल्याचं आपल्याला दिसतं. हा तो स्पॉट आहे आणि पुढं ती मोटरसायकल जी आहे आपण पाहतो पाहू शकतो याच ठिकाणी हा अपघात झाला. ही आहे मोटरसायकल.
ही मोटरसायकल अपघातग्रस्त आहे, तिचा अपघात झाला. खरं तर थोडक्यात ही लोक बचावली, मात्र ट्रक ज्या स्पीडने आला होता ती खूप भयानक स्पीड होती. त्या ठिकाणी आपण बघू शकतो हा ट्रक हा रस्त्यावरून हा बाजूनं समोर असा गेलेला आहे. तो जर खाली आला असता तर आणखीनच गंभीर हे झालं असतं. ट्रकची दोन्ही चाकं निखळून खाली पडलेली आहेत. आपण बघू शकता ट्रकची ही चाकं आहेत दोन आणि ट्रक पुढं गेलेला आहे. धारूरच्या घाटात हा नेहमी समस्या निर्माण होते. आपण बघू शकता आता पोलीसची गाडी पण या ठिकाणी पोहोचते. एकूणच हा अतिशय अरुंद घाट असल्यामुळं येण्या जाणाऱ्या वाहनांना नक्कीच या ठिकाणी प्रवास करताना खूप त्रास होतोय आणि त्यामुळं कधीकधी अनावधानानं असे अपघात झाले तर ते गंभीर अपघात होतात. मात्र हे ट्रक आपण बघू शकतो जर रस्त्यावरून पुन्हा तो खाली पडला असता तर कदाचित अनेक लोकांचे जीव गेलेले असते. खरं तर या भागातील नागरिकांनी धारूर घाटासाठी नेहमीच मागणी केलेली की हा रस्ता पूर्णपणे दुरुस्त करण्यात यावा, कारण हा अतिशय वर्दळीचा रस्ता आहे. महामार्ग झाल्यापासून या भागात वाहतूक वाढलेली आहे आणि या भागात कारखाने पण आहेत. कारखाने असल्यामुळे पुढं केजकडं काही कारखाने आहेत किंवा घाटाच्या खाली आहेत आणि वर आहेत, त्यामुळे या घाटावरून जी वाहतूक आहे ती मोठ्या प्रमाणात असते. आपण बघू शकता वाहतुकीचं प्रमाण किती आहे ते. आणि मग अशा वेळी हा रस्ता व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं खरं तर इतका तंग रस्ता असूनही, अरुंद रस्ता असूनही अपघातांची लोक काळजी घेतात म्हणून कदाचित बऱ्याच गोष्टी, परंतु शेवटी अपघात अपघात असतात. अनेक वेळा काही कारणानं तांत्रिक दोष वाहनात निर्माण झाले तर हे अपघात गंभीर बनू शकतात. म्हणून या भागातील केज आणि कळंबच्या नागरिकांनी खा केज आणि धारूरच्या या भागातून ज्यांची जास्त रहदारी आहे या नागरिकांनी खरं तर केंद्राचे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांची भेट घेऊन खरं तर यावर लगेच तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे. हा रस्ता मंजूर करणं गरजेचं आहे. बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनीही मध्यंतरी या रस्त्याबद्दलची दखल घेतली होती, मात्र ते आता अधिक तात्काळ ती तो रस्ता प्रत्यक्ष करणं गरजेचं. आपण बघू शकता ह्या वाहनामध्ये जे ट्रक वगैरे ट्रॅक्टर असतात, ऊसतोड मजूर मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे त्यांचे सुद्धा जीवन खूप धोक्यात येत आहे. तर यासाठी हा रस्ता लवकरात लवकर रुंदीकरण आणि सुरक्षित तो कसा राहील याची काळजी घेणं रस्ते विभागानं किंवा महाराष्ट्र राज्य रस्ते विभाग एम एस आर डी सीनं गरजेचं आहे.